राम राम पाहुणं, चुलीवरचं शिजलेलं गावरान मटन खायला यायला लागते बरं का. कसा आहे दणका झणझणीत, वा तर्री, कोथिंबीर, बाजरीची भाकरी मस्त चुलीवरची, आ हा हा, एकच नंबर. कसा आहे रस्सा बघा झणझणीत. तर आपण शिजून घेतलेलं मस्त असं कसे दिसतेत पीस, आ हा हा, असं वाटतंय पटकन उचलून खावं. कसा आहे रस्सा? नमस्कार, Kitchen Diaries गावरान चव या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूपच मनापासून स्वागत आहे. मोठ्या पातेल्यामध्ये आपण उभा कांदा कोथिंबीर तेलामध्ये तळून घेतला. हे 10 किलो आपलं बकराचं गावरान मटन आहे. कसं आहे दणका मस्त, खालून जाळ लागलेला आहे दणदणीत. कसं आहे बघा, एकच नंबर. तर आता आपण चांगलं मस्त असं परतून घेऊया, कारण की आपला कांदा जे आहे ना तळल्याला ते सगळा मिक्स झाला पाहिजे आपल्या सगळ्या गावरान बकऱ्याच्या मटणामध्ये. बघा कसा असा मिक्स करून घेतला जातोय. आ हा हा, आता गरम पाणी ओतलेलं आहे. गरम पाणी ओतलंय जेणेकरून आपलं मटण पण चांगलं शिजन, मऊ शिजन आणि खायला पण एकच नंबर लागन, चविष्ट. बघताय तुम्ही कसलं भारी दिसतंय, कसं आहे, एकच नंबर. आता शिजायला घातलेला आहे आपण.
देखो मटन लकड़ी
वा, एक नंबर, कसलं भारी दिसतंय, मस्त असं मस्त जाळ पण लागलेला आहे दणदणीत, जबरदस्त.
बन गया है।
आ हा हा, कसे पीस दिसतायत बघा. एका चुलीवर आपला भात पण शिजायला टाकलेला आहे. इकडं आपलं मटण शिजत आहे गावरान. हे मसाले, कांदा, लसूण आपलं घरचं, हे आलं लसणाची पेस्ट, खोबरं, कांदा हे सगळं आपण मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. हे हळद मीठ टाकून आपण पिवळं शिजायला घातलेलं आहे. हे भात पण आपला इकडं तयार झालेला आहे. कसा खुललाय बघा भात. आता ही ग्रेव्ही आपली मस्त आपण अशी तेलामध्ये परतू परतू घेऊया. हे मसाले आहेत कांदा लसूण मटण मसाला. तर ही ग्रेव्ही आपण तेलामध्ये चांगला असं परतू परतू घेऊयात. कसली मस्त ग्रेव्ही आहे बघा, घरी आपण तयार केलेली ग्रेव्ही आहे. धना पावडर, कांदा लसूण मसाला, हे सगळी मसाले, हे बघा कसं पिवळं आपलं शिजून मस्त तयार झालेलं आहे. आपण आणि तेच आपण पिवळं पाणी टाकलेलं आहे आपल्या ग्रेव्हीमध्ये, जेणेकरून अशी तर्री येईन, तेल सुटन, खायला एकच नंबर लागन. बघू शकताय आपण ही पिवळं पाणी आपण ओतू ओतू मसाला चांगला ग्रेव्ही अशी परतू परतू घेत आहोत, जेणेकरून चव अशी जबरदस्त आहे. आपण दुसरं पाणी वापरलेलंच नाही, तीच आपण पिवळं पाणी वापरलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. चांगलं मस्त अशी ग्रेव्ही आपली बघा कशी तरी सुटले. आहा, जाळ पण कसा मस्त लागलेला आहे, इकडून तिकडून असा दणदणीत जाळ लागलेला आहे चुलीवर. असं भारी कसं चटचट वाजत आहे बघा, कसलं मस्त असं. बघा ग्रेव्हीला आपल्या कसं तेल सुटलेलं आहे. आहा हा, असं वाटतंय कसलं भारी, बघतच राहा. वरून कोथिंबीर टाकलेली आहे हिरवीगार तेलामध्ये, अशी कशी मस्त. आणि असं आपण हलू हलू परतू परतू घेऊयात.
वाव, कसली जबरदस्त अशी झणझणीत आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे, बघू शकताय तुम्ही. आ हा, खतरनाक. <laughs> तर आता हे आपण कोथिंबीर इकडं आपण भाकरी करायला घेतलेली आहे, बाजरीची भाकरी. इकडं चुलीवर भाकऱ्या चाललेल्या आहेत, तिकडं बाहेर मस्त असं चुलीवर आपली ग्रेव्ही आणि मटण शिजून घेतलेलं आहे. बाजरीची भाकर बघू शकताय तुम्ही कसली भारी, मटणाबरोबर गावरान मटणासोबत कसा दणदण जाळ लागलाय बघा आपल्या चुलीला. भाकरी अशा पटापटा होणार आहेत. तर हे झालेले आहे आपली ग्रेव्ही मस्त अशी तेलामध्ये तयार. बघू शकताय तुम्ही वरती कोथिंबीर अशी कशी पवते तेलावर. झाकण टाकून अजून शिजू शिजू घेतलेला आहे. हे आपलं मटण 10 किलो. वाव, कसली भारी तरी आले बघा, नादच खुळा. तर हे मिठाचं पाणी आपण तेच पाणी आपण आपल्या तर ग्रेव्हीमध्ये टाकून परतू परतू घेतलेलं आहे. कसं तेल सुटले बघा, एकच नंबर कशी तरी आलेली आहे बघा आपल्या मटणाला. तर हे आपलं आता मटण आपण सगळं वतून घेतलेलं आहे. तर हे तयार झाली आहे आपली रस्सा भाजी. वाव, पीस बघा बघा, बघू शकता तुम्ही पीस कसे मस्त दिसतेत. आहा, असं तोंडाला पाणी सुटले, वा वा वा. <laughs> बघू शकता तुम्ही कसे पीस असे दिसतेत. तर आता आपण हे सगळं पातेल्यामध्ये वतून घेऊयात. आपल्याला मोठं असं 25-30 माणसाचं कालवण करायचं आहे. तर आता हे सगळं तर हे आपण सगळे पीस शिजून घेतलेले रश्श्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकताय तुम्ही थोडे तर काय बाजूला काढून घेतलेले आहेत, आपल्याला तेवढं टाकताना यायचं पातेल्यामध्ये म्हणून. बघू शकताय तुम्ही कसली मस्त अशी तर्री आलेली आहे आपल्या रश्श्याला, झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. गरम पाणी पण ओतलेलं आहे आपण अजून त्याच्यात. आपलं 25-30 माणसं सहज जेवू शकतील असं आपण भाजी केलेली आहे. तर भाजी खायला या. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.